हां सर, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
किरण आत्माराम राठोड, मुक्काम पोस्ट बावनशेवा, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
बरं, आता राहायला कुठे आहे सध्या तुम्ही?
आता राहायला कल्याण आंबिवली.
कल्याण आंबवलेले असतात.
हो.
बरं, आपण ही धन्वंतरीची मेडिसिन कशासाठी घेतली?
ते मुलीला हृदयाचा त्रास असल्यामुळे.
बरं, या दीदीला.
आहे दीदी.
बरं, दीदी नाव काय बाळा तुझं? श्रद्धा. अरे वा.
पूर्ण नाव सांगा.
हां, अच्छा.
श्रद्धा किरण राठोड.
आणि या दीदीला काय त्रास झाला होता?
पहिल्यापासून हृदय, जन्मताच हृदयाचा त्रास आहे त्यांना.
हृदयाला छिद्र होतं का?
हो.
बरं.
ऑपरेशनचे प्रयत्न चालू होता आमचं, ते काही सक्सेस झालं नाही.
सक्सेस झालं नाही.
तर आपले इलाज सर, इलाज सर आणि त्यांचे सख्खे मामा, त्यांनी ते
हां. अच्छा अच्छा. नाही, मग हिला कशा प्रकारचा त्रास व्हायचा त्यावेळेस?
ते हाड फास्ट चालायचे असे एकदम.
म्हणजे छातीचे ठोके वाढायचे,
हो, ठोके वाढायचे आणि हाईट वाढत नाही होती, जेवण वगैरे सारखं आजारी.
सारखे आजारी असायचे, कायम सर्दी वगैरे ते कायम व्हायचं 12 महिने.
हो. कायम कायम 12ही महिने.
मग हा त्रास जन्मापासून किती वर्ष सहन केला?
8, 6, 5 वर्ष, 6 वर्षे.
5 वर्ष. आता 6वं वर्ष तिचं चालू आहे, म्हणजे 5 वर्ष.
हो हो, ट्रीटमेंट चालू आहे आता पर्यंत.
बरं, मग तुम्ही याच्यासाठी कुठले कुठले दवाखाने केले?
के मड्या जे जे पाहिजे तेवढे, जेवढे हायफाय दवाखाने तेवढे गेले, काय सक्सेस झाला नाही आतापर्यंत.
बरं. अच्छा, मग किती खर्च झाला सर तुमचा याच्यासाठी?
तरी 4-4.5 पर्यंत.
4-4.5 लाख रुपये तुम्ही खर्च करून बसले, पण रिझल्ट कुठलाही आला नाही.
हो हो, कुठला झाला नाही.
आणि मग नंतर आपल्याला ही धन्वंतरीची आयुर्वेदिक मेडिसिन याची कल्पना कोणी दिली?
हो सर. विलास जाधव.
विलास जाधव सर, जे की हिचे मामा आहे.
हो. आमचे हो, त्यांच्या सख्खे मामा.
अच्छा अच्छा, हे विलास जाधव सर न्यायडोंगरीला राहतात.
हां. हो.
नमस्कार सर.
नमस्कार.
अच्छा, आणि त्यांनी मग तुम्हाला इम्युरिच ही बॉटल दिली, बरोबर?
हो, हो, ही बॉटल.
हां, तर या इम्युरिच गोळीचा आपल्याला काय रिझल्ट आला?
त्याचे ते हार्ड जे फास्ट चालायचे ते बंद झाले, हाईट वाढली.
हां हां,
त्याच्यानंतर जेवण वगैरे फास्ट झाले त्याचं.
फाजल. मग याचा रिझल्ट तुम्हाला कितव्या दिवसापासून दिसायला लागला सर साधारण?
आणि म्हणजे जास्तीत जास्त एक महिन्यानंतर ते कुठलं ते काय होतं?
स्मृतिरिच. अच्छा, हां, इम्युरिच आणि स्मृतिरिच.
हो, त्या डब्या, हो, त्या डब्यापासून फास्ट रिझल्ट दिसला.
हां,
एक महिन्यात तर ते एकदम फास्ट झाले, एकदमच फास्ट.
एका महिन्यामध्येच चांगला रिझल्ट दिसायला लागला.
हो हो.
बरं, याची तुम्ही किती महिने ट्रीटमेंट केली आता?
3 महिने, 6, 4 महिने पण पूर्ण केले नाही, ते क्लिअर झाले म्हणून मी त्याला थांबवली, अजून सुरुवात केली.
बंद. बरं बरं, म्हणजे या औषधाबद्दल तुमचं आता पूर्ण समाधान आहे.
हो हो. पूर्ण, हो, पूर्ण समाधान आहे.
अच्छा, मग आता दीदीची भूक पूर्ण वाढली, हृदयाचे ठोकेही कमी झाले.
हो हो. कमी झाले.
आता डॉक्टरांकडे जाण्याची गरज पडते का तुम्हाला?
नाही, कधीच नाही.
काहीच नाही, आता जातच नाही.
नाही, जातच नाही.
म्हणजे आता नॉर्मल दवाखाने पूर्ण बंद झाले,
हां. ना सर्दी पण नाही होत तर <laughs> काहीच नाही.
सर्दी होत नाही. वा वा. म्हणजे एकंदरीत तुम्ही या धन्वंतरीच्या आयुर्वेदिक मेडिसिनबद्दल पूर्ण समाधानी आहात.
हो, समाधानी.
आणि ज्या कोणत्याही इतर लोकांना अशा प्रकारचे प्रॉब्लेम आहे, तर अशा लोकांना तुमचा काय सल्ला राहील?
हेच राहणार, योग्य सल्ला राहणार की धन्वंतरीचे.
की तुम्ही या औषधं घेतले पाहिजे.
हो हो, घ्या घ्या घ्या.
ओके, धन्यवाद सर, thank you.